आणि त्यावेळेसच मला ठाण्यातल्या काही नागरिकांकडून फोन आले आणि भांजेवाडी म्हणून आहे नौपाड्यामध्ये, चिखलवाडी भांजेवाडी तो परिसर, त्या ठिकाणी जवळपास पाच फुटाच्या वर पाणी साचलं होतं. त्यामुळे तिथून कमिशनर आयुक्त ठाणे त्यांच्याशी त्यांनाही बोलवलं आणि तिथे आणखी जादाची जी काही क्षमतेची पंपिंगची सिस्टीम जी लावली त्यामुळे तिथल्या लोकांना देखील दिलासा मिळाला. म्हणजे तिथून मी सुरुवात केली आणि नंतर मग मी सकाळीच आयुक्त गगराणी साहेबांशी चर्चा करत होतो. मुंबईतली परिस्थितीचा आढावा त्या ठिकाणी अभिजित बांगर, जोशी मॅडम आणि सैनिक तिकडे होते सोबत, यांच्याशी सातत्याने माझा संपर्क होता. आणि त्यानंतर मिठी नदीच्या ठिकाणी देखील तिथं व्हिजिट केली. तिथंही सर्व यंत्रणा जी आहे महापालिकेची पूर्णपणे कार्यरत होती, अधिकारी तिथं होते आणि तिथं जवळपास तीनशे ते साडेतीनशे लोकांना सुरक्षित स्थळी बाजूच्याच एका मोठ्या हॉलमध्ये इमारतीमध्ये त्यांना शिफ्ट केलं होतं. मी तिथेही गेलो, त्यांनाही भेटलो आणि महापालिकेने अतिशय उत्तम व्यवस्था त्यांची केली होती. अगदी तातडीने शिफ्ट केलं असलं तरी सुद्धा त्या ठिकाणी बाकी तर पाणी, चहा, जेवण हे तर होतच व्यवस्था, परंतु डॉक्टरांची देखील व्यवस्था केली होती. त्यामुळे तिथे प्रत्येकाचं चेकअप करून त्याला छोटा मोठं काय आता दोन चार दिवसापासून पाऊस पडतोय, थंडी ताप वगैरे, तर तेही देखील अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम सुरू होतं. त्याचबरोबर एन डी आर एफची टीम देखील तिथं होती, कारण एन डी आर एफ जे आहे ते त्या मिठी नदीच्या बाजूला ज्या एक खालचा जो काही रूम आहे तो बुडला होता आणि वरच्या रूममध्ये काही लोक गेले होते आणि त्यांना देखील एन डी आर एफ सुरक्षितपणे बाहेर काढत होती. त्याचबरोबर तिथं जे काही पाण्याची लेवल होती थ्री पॉईंट नाईन पर्यंत लेवल त्याची होती गेली, नंतर थ्री पॉईंट फोर पर्यंत आली, सेवन पर्यंत आली आणि हा वाढल्यामुळे तीन पॉईंट नऊ मीटर इतकी वाढल्यामुळे कुर्ला क्रांतीनगर ह्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, साडेतीनशे लोक, आणि आता त्यांना शिफ्ट केलं आपण, सुरक्षित स्थळी हलवलेले आहे. आता तीन पॉईंट चार आहे. त्यामुळे आज तिथलं जे काही धोकादायक वातावरण होतं ते खाली आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महापालिका नेहमीच की अगोदर जिथं वाटतंय की पाण्याचा पुराचा धोका होऊ शकतो तिथल्या लोकांना तातडीने सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम मुंबई महापालिकेने केलं. तिथं सगळे पोलीस यंत्रणा होती, महापालिकेची यंत्रणा होती आणि जी मी माहिती घेतली त्याप्रमाणे जवळपास पाचशे पंचवीस पंप संपूर्ण मुंबईमध्ये कार्यरत आहे. आताही देखील आपण तिथे कंट्रोल रूममधून पाहिलं, प्रत्येक ठिकाण स्पॉट त्या ठिकाणी आयडेंटिफाय होत होता आणि जसं जसं पाणी उतरत होतं तसं तिथे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि जवळपास <clears throat> मुंबईमध्ये सहा मुख्य पंपिंग स्टेशन आहेत, दहा मिनी पंपिंग स्टेशन्स आहेत, पाचशे पंचवीस त्या ठिकाणी पंप लावलेले आहेत. आणखी देखील अधिकचे पंप त्याची तयारी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. परंतु दुर्दैवाने सहा तासात जवळपास दोनशे मिलीमीटर पाऊस पडला आणि चोवीस तासात जवळपास तीनशे पन्नास मिलीमीटर पाऊस पडला. त्यामुळे पावसाची इंटेन्सिटी खूप जास्त होती आणि जसं कमी वेळात जास्तीचा पाऊस, जसं एक प्रकारचा आपण पाहतो अनेक ठिकाणी कमी वेळामध्ये जास्ती पाऊस पडतो. जवळपास आता एका महिन्याचा पाऊस जर तीन चार दिवसामध्ये पडला तर अशा प्रकारची सकल भागामध्ये पाणी साचण्याचं प्रमाण जे वाढतं आणि त्यामुळे सगळीकडेच सिस्टीम अलर्ट आहे, काम करतायत लोक. एक तर अधिकारी आता आम्हाला भेटला, तो पण फील्डवर काम करतोय, त्याचा तर एक किडनीचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे चीफ इंजिनियर जे आहे त्याचं एकच किडनी आहे आणि त्याला ते आता त्याचा पण काहीतरी ट्रान्सप्लांट करायचं आहे.
चीफ इंजिनियर
पण अशा परिस्थितीत पण तो माणूस बाहेर घरी बसला नाही. म्हणजे एकंदरीत सगळी सिस्टीम जी आहे अलर्ट मोडवर आहे. आणि जिथं मगाशी आम्ही गेलो होतो विक्रोळी पार्क साईडमध्ये, तिथं देखील लँडस्लाईड प्रोन एरियामध्ये आम्ही गेलो आणि मनोज जिंदालना मी त्यासाठीच बोलवलं तात्काळ की त्या ठिकाणी गगराणी साहेब पण होते, सगळेच होते आणि त्या ठिकाणी पाहिलं, सैनिक होते की तिथं पाठीमागे डोंगर आहे आणि खाली वसाहत आहे. तर अशा ठिकाणी ते जिओ नेटिंग करण्याचं जे आपण काम सुरू केलंय, जवळपास दोन तीन ठिकाणी चालू केलं आणि
एक ठिकाणी घाटकोपरचा झालाय सर, मुंब्राचा झाला,
घाटकोपर, मुंब्रा आणि आता इथं विक्रोळी पार्क साईडमध्ये सूर्यनगरमध्ये पण आपण नव्वद टक्के काम झालं आणि आता देखील जिथं गेलो होतो तिथेही काम आता सुरू करतील.
सूर्यनगर नव्वद टक्के काम.
पहिल्या टप्प्यामध्ये आपण ते नेटिंग, जिओ नेटिंग करून ते जो काही परिसर आहे तो थोडा प्रोटेक्ट.
This is the world's first reusable cotton swab. It can remove up to ten times more earwax. Latest studies show that traditional cotton swabs are not good for your ears. There is even a warning on the box telling you not to put them in your ears. Instead, specialists recommend a revolutionary new device called Twiddler. It was designed by a team of European ear
आणि एकंदरीत पाहिलं तर आज काही ठिकाणी रेल्वे स्लो झालेले आहेत ट्रॅकवर पाणी असल्यामुळे. मुंबई महापालिकेने देखील त्या ठिकाणी त्या प्रवाशांना चहा, नाश्ता, फूड पॅकेट देखील देण्याची व्यवस्था केली. काही ठिकाणी बेस्टच्या बसेस सुरू केलेल्या आहेत. ठाण्यात देखील मी पाहिलं, ठाण्यामध्ये देखील अशाच प्रकारची व्यवस्था तिथल्या आयुक्त महापालिकेने केलेली आहे, जेणेकरून आता ज्या ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने आपल्याला आवश्यकता आहे, शेवटी लोकांना दिलासा देणं, त्यांना तात्काळ मदत देणं हे आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. मुख्यमंत्री महोदय देखील संपूर्ण राज्याचा पावसाच्या संदर्भात ते आढावा घेत आहेत आणि ते देखील माहिती घेत आहेत. शेत बऱ्याच ठिकाणी काही नुकसान झालेलं आहे त्याच्या देखील सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटच्या आपल्या मंत्रालयातल्या ऑफिसमध्ये देखील भेट देऊन त्या ठिकाणी देखील ती माहिती घेतली. एकंदरीत आम्ही सर्वजण फील्डवर आहोत आणि यंत्रणा जी आहे महापालिकांची, मुंबई महापालिकेची यंत्रणा देखील अतिशय, पण ते दुसरे आपण जे होल्डिंग पॉन्ड पण बनवलेले आहे, होल्डिंग पॉन्ड देखील तेही ओव्हरफ्लो झाले आहे. त्यामुळे पावसाचं जे काही प्रमाण जे आहे, पडण्याचं प्रमाण कमी वेळामध्ये जास्तीचा पाऊस पडतोय आणि म्हणून जेवढं आपल्याला जेवढे पंप लावता येतील ज्यादा क्षमतेचे तेवढे बी एम सीने लावले आणि पूर्णपणे त्यांची यंत्रणा जिथं जिथं आवश्यक आहे तिथं तिथं नागरिकांना सुरक्षित स्थळी पाठवण्याचं, शिफ्ट करण्याचं काम करतात.
साहेब, सर्वात महत्वाचं म्हणजे मिठी नदीची सध्याची परिस्थिती काय? कारण का मिठी नदीचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे अशी देखील बातमी इथे आहे. पूर येण्याची शक्यता अशी देखील चर्चा आहे. तर नेमकं सध्या तुम्ही काय पाहता?
नाही, मिठी सध्या पाहिलं मी जाऊन तिथे पाणी म्हणजे ते तीन पॉईंट नऊ वर गेलेलं पाणीची लेवल खाली येते. तेव्हा हाय टाईड होतं त्यावेळेस ते पाणी वरती होतं, आता लो टाईड आल्यामुळे ते पाणी खाली जाते वाहून. परंतु शेवटी मिठी नदी जी आहे त्याचं परमनंट सोल्युशन जे आहे आता आपण ते करतोय त्याचं दोन ह्याच्यामध्ये हा
पंप आणि आउटफॉल दोन्ही करतोय.
त्याचं टेंडरिंग झालेलं आहे पॅकेज थ्री आणि पॅकेज फाईव्ह मध्ये, आणि त्यामुळे ते परमनंट सोल्युशन होईल. आणि त्याची जी काही हे आहे रुंदी आणि खोलीकरण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या केल्यामुळे तिथलं मोठा प्रॉब्लेम जो मिठीचा आहे गेल्या अनेक वर्षापासूनचा साचलेला आहे, थांबलेला आहे, तो मला वाटतं निकालात निघेल.
दोन हजार वीस साली इक्बाल सिंग चहल ज्यावेळेला आयुक्त होते त्यांनी असं म्हटलं होतं की मुंबईत ज्या पद्धतीनं वस्ती वाढतायत, जसं मिठी नदीच्या अनेक लोकांना आपण स्थलांतरित केलं, अशा पद्धतीनं जर वातावरण हे असंच राहिलं तर दोन हजार पन्नास पर्यंत मुंबईत भीषण अवस्था असू शकते आणि दक्षिण मुंबईतील काही भाग हा पाण्याखाली जाऊ शकतो असं त्यांनी म्हटलं होतं. तुम्ही कशा पद्धतीनं बघताय ह्या सध्याच्या परिस्थितीवर?
नाही, मगाशी म्हणून आमची तीच चर्चा चालू झाली आहे त्यांच्याबरोबर आणि सर्व संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या बरोबर की आपल्याला आता पूर्वीची जी काही लोकसंख्या आहे आणि पूर्वीची जी काय आपली जी काही हे पाणी वाहून नेण्याची जी क्षमता, कॅरिंग कॅपॅसिटी जी आहे, ही सर्व ह्याच्यामध्ये आता आपल्याला आणखी मोठ्या प्रमाणामध्ये बदल करावा लागेल. मग त्याच्यामध्ये एस टी पी आहे, स्टॉर्म वॉटर ड्रेन आहे, हे सगळं जे आहे याच्यावर महापालिका काम करते आहे आणि आपल्याला कॅपॅसिटी वाढवलीच पाहिजे. आणि कॅपॅसिटी वाढवण्याचं काम जे आहे ते बी एम सी त्याच्यावर काम करते, फोकस ठेवून आहे.
पण सर, काही ठिकाणी
सध्याला मध्य रेल्वे ही पूर्णपणे आपल्याला बंद असल्याचं पाहायला मिळत आहे. बेस्ट कडनं काही नियोजन हे होणार आहे?
बेस्ट काढून त्याच्या बेस्ट आणि एस टी त्या बसेसचं नियोजन आपण केलेलं आहे, त्यामुळे त्यांना दिलासा देण्यासाठी हे केलेलं आहे आणि प्रत्येक वेळेला आपण ती व्यवस्था करतो.
सर काही अनेक ठिकाण आहेत मुंबईमध्ये जी सखल भाग म्हणून विशेष करून ओळखली जातात. यंदाच्या पावसामध्ये त्याही भागांमध्ये पाणी साठलं होतं आणि काही नवीन वॉटर लॉगिंग एरियाज जे आहेत ते देखील झालेले बघायला मिळाले. तर त्याच्याकडे कसं बघणार आहे इन फ्युचर?
नाही, आता बघा ह्याच्यामध्ये एकच आहे की जिथं आपल्याला दरवेळेला सकल भाग जे आहे तिथे आपण पंप लावून ते पाणी आपण बाहेर फेकतो. आता जे नवीन असे काही एरिया, नवीन असे विभाग तयार होत असतील तर त्या ठिकाणी देखील आपल्याला त्याच्या मुळाशी जावं लागेल आणि तिथे देखील ते काय पाण्याचा निचरा कसा होईल यासाठी आपल्याला ते प्रयत्न करावे लागतील आणि ते करू आपण.
दोन हजार बावीस साली मुंबई क्लायमेट ऍक्शन प्लान आणलेला होता, मात्र त्याचं एकूण अंमलबजावणी
आणि दुसरं, सार्वजनिक एक सुट्टी जाहीर केल्यामुळे ती देखील एक थोडंसं रिलीफ मिळालेलं आहे, वाहतूक कमी आहे आणि खाजगी संस्थांना देखील सांगितलं आहे की आपण पण बाबा वर्क फ्रॉम होम आवश्यकता असेल तरच कामानिमित्त बाहेर येणं गरजेचं आहे. आवश्यकता नसेल तर लोकांनी एवढ्या मोठ्या पावसामध्ये बाहेर पडू नये, त्यांच्या सुरक्षेसाठी हे देखील लोकांना सूचित केलेलं आहे, लोकांना विनंती केलेली आहे. त्यामुळे देखील लोकांनी देखील सहकार्य केलेलं आहे.
पण सर, आज रेड अलर्ट होता, कालही रेड अलर्ट नंतर जारी करण्यात आला. उद्याचं उद्याची परिस्थिती काय असेल त्या संदर्भात काही आधीच ठरवण्यात आलं आहे का सूचना जशा?
नाही, आता तर आज रेड अलर्ट आहे, उद्या ऑरेंज अलर्ट आहे. पण आता हे हवामानाचं बघा काय आता कुठे काय सगळं क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग सगळं जे काय सुरू आहे. पाऊस देखील पूर्वी आपण पाहायचो सहा जूनला, म्हणजे सहा जूनला डॉट पडायचा, आता मे महिन्यातच सुरू झाला. सहा जून जून मध्ये पाऊसच नाही आहे. आणि आता जे त्याची एवढी जोरात पाऊस पडतोय, इंटेन्सिटी जी आहे ती एवढी आहे की कमी वेळात म्हणजे अगदी ढगफुटीसारखा पाऊस पडतोय. पण तरी सुद्धा यंत्रणा आपली सगळी अलर्ट मोडवर आहे, तात्काळ लोकांना दिलासा देते आहे. आणि पुढे देखील ह्याच्या सगळ्या ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन बी एम सी देखील त्याच्यावर एक ॲक्शन प्लॅन बनवेल आणि ह्याच्या सगळ्या ज्या काही कॅपॅसिटी आहे हे आपल्याला वाढवण्याची आवश्यकता आहे.
सर, एक बार हिंदी में बता दीजिए कि किस तरीके से आज बारिश को लेकर आप यहाँ पे तैयारी।
मुंबई मैं तो थाने से शुरुआत की, थाने में ही थाने म्युनिसिपल कमिश्नर को लेकर वहाँ पर कई जगह पर पानी वाटर लॉगिंग हुई थी, वहाँ पर जाके उनका जो सिस्टम वहाँ थी उसमें और बढ़ोतरी करने का काम किया है और लोगों के घर का काम पानी भी ड्रेन आउट हुआ है. और मुंबई में हमने मैंने देखा कि यहाँ पर मिठी रिवर के यहाँ हम गए थे और मिठी रिवर में भी जो लेवल है थ्री पॉइंट नाइन तक गई थी, उसके बाद थ्री पॉइंट सेवन आई, फिर बाद में थ्री पॉइंट फोर पर आई है. अभी वहाँ के कुछ लोगों को तीन सौ पचास लोगों को रेस्क्यू करके वहाँ पर उस उनको सेफ जगह पर शिफ्ट किया है. वहाँ मैं खुद जाकर देख के आया हूँ. वहाँ पर उनकी खाने पाने की व्यवस्था भी रखी है, उनको वहाँ रहने की कपड़े की व्यवस्था भी की गई है और हमारी पूरी टीम वहाँ बी एम सी की अलर्ट है. वहाँ पर मेडिकल फैसिलिटी भी, डॉक्टर भी रखे हैं उनको चेकअप करने के लिए. इतनी पूरी व्यवस्था जो है कारपोरेशन ने की हुई है. जो ट्रेन में रुके हैं उनके लिए भी बिस्किट, चाय, फूड पैकेट देने का भी काम बी एम सी ने किया है. और ये सब हमारे जो लोग हैं वो लोग पूरी तरह फील्ड पर अलर्ट है. और जो वहाँ पर लैंडस्लाइड प्रोन एरिया है वहाँ पर भी मैं गया था विक्रोली पार्क साइड में, हमारे मनोज जिंदल एम एस I D C, उनको भी मैंने बुलाया है कि तीन चार जगह पर जैसे जियो नेटिंग हम कर रहे हैं वैसे यहाँ पर भी शुरुआत हो जाए. ये पहले फर्स्ट फेज में हम पहले उस इलाके को प्रोटेक्ट करेंगे, उसके बाद सेकंड फेज में उनको परमानेंट उनका जो रिहेबिलिटेशन है, उनको परमानेंट पुनर्वसन जो है वहाँ पर जो स्कीम है एस आर ए की होगी, म्हाडा की होगी, उसमें उनको इन्वॉल्व किया जाएगा, इंक्लूड किया जाएगा, ताकि आ, हमेशा की जो उनकी टंगती हुई तलवार है वो दूर हो जाए। तो बी एम सी के माध्यम से आज मैंने देखा है कि पूरी तरह पाँच सौ पच्चीस पंप शुरू है, दस उनके परमानेंट पंपिंग स्टेशन है, दस मिनी पंपिंग स्टेशन है, छः परमानेंट पंपिंग स्टेशन है। और यहाँ पर जो बारिश हुई है, बारिश पिछले छः घंटे में दो दो सौ मिलीमीटर हुई, पूरे चौबीस घंटे में साढ़े तीन सौ मिलीमीटर हुई। तो ये इसकी इंटेंसिटी देखें तो बहुत तेज बारिश हुआ है, कम समय में ज़्यादा बारिश हुआ है, इसलिए ये फेस करना पड़ रहा है। लेकिन एन डी आर एफ के लोग वहाँ मैंने देखा है, वहाँ लोगों को रेस्क्यू कर रहे हैं, सेफ जगह पर लेके जा रहे हैं। तो ये जो है पुलिस विभाग जो है, पुलिस विभाग और बी एम सी विभाग साथ में मिलकर पूरी टीम काम कर रही है। अभी वो जो लैंडस्लाइड एरिया है, हम एम एस आर डी सी के मनोज को जिंदाल को बुलाया है, जो दो तीन जगह पे वो काम शुरू है। अभी पार्क साइड में भी उनको कहा है कि तुरंत शुरू करो। ये ये जो हमें तत्काल आ, जो शॉर्ट टर्म है, मिड टर्म है और लॉन्ग टर्म है, ये करना पड़ेगा। और आ, अभी जो बारिश हो रही है, बारिश का जो प्रमाण है वो बहुत बढ़ गया है, इसलिए हमें इसकी कैपेसिटी भी जो है, ये सिस्टम की कैपेसिटी, कैरिंग कैपेसिटी सब बढ़ाना है और उसके ऊपर भी पूरी तरह बी एम सी फोकस कर रही है। मुझे आ, इस बात का समाधान है कि हमारे सब लोग फील्ड पर काम कर रहे हैं। एक तो बेचारा बीमार है, किडनी किडनी का हार्ट किडनी पेशेंट है, तो पर वो भी खुद आ, इस सिस्टम में काम कर रहा है। तो हर एक ऑफिसर है, कर्मचारी है, ये मुंबई वासियों को कैसे आ, मदद हो इसकी कोशिश कर रहे हैं। धन्यवाद, thank you.
Sir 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 मुंबईसह महाराष्ट्रामध्ये
और हमारे चीफ मिनिस्टर भी, मुख्यमंत्री जी पूरा जायजा ले रहे हैं, रिव्यू ले रहे हैं और जहाँ जहाँ नुकसान है वहाँ सभी लोगों को, जिलाधिकारी हो, कमिश्नर हो, उनको सूचित किया जा रहा है कि पहले हम लोगों की जान बचाएं और उनको मदद करें। हमारे डेप्टी सी एम अजीत दादा भी हमारे स्टेट डिजास्टर मैनेजमेंट में गए थे, वहाँ भी उन्होंने रिव्यू लिया है, ताकि क्या है, सिस्टम जब जगह पर होती है, अलर्ट मोड पर होती है, तो लोगों को तुरंत हम डिसीजन भी ले सकते हैं, तुरंत रिलीफ भी दे सकते हैं। इसलिए पूरी सिस्टम जो है हमारी यंत्रणा काम कर रही है।
एक मराठी सर, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या पुराची परिस्थिती आहे, नांदेडमध्ये देखील भीषण परिस्थिती आहे. कशा पद्धतीने सध्या राज्य सरकार या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवतं?
नांदेड, मुखेड तिकडे देखील असंच परिस्थिती आहे. शेताचं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. मी देखील अनेक ठिकाणाची माहिती घेतली आहे. तिथले जिल्हाधिकारी, संबंधित अधिकारी त्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत. तात्काळ त्यांना दिलासा देणं, त्यांना सुरक्षित स्थळी हटवणं हलवणं, पहिली तर त्यांचा जीव वाचवणं याला प्राधान्य आम्ही देतोय. आणि म्हणून या ठिकाणी आणि जे काही नुकसान होईल त्याचे पंचनामे होतील आणि त्यांना आम्ही मदत करू. शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहिलेलं सरकार कायमचं हे सर्वसामान्यांचं सरकार, शेतकऱ्यांचं सरकार म्हणून आपण हे करतो. मला आठवत आहे की अडीच वर्षामध्ये पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या योजना आणि नुकसान भरपाईचा मोबदला म्हणून महायुती सरकारने दिलेला आहे. आतापर्यंत इतिहासामध्ये एवढी मोठी रक्कम पहिल्यांदा आपण दिली. त्यामुळे यापुढे देखील जे जे काही नुकसान होईल ते शेतकऱ्यांच्या मागे आम्ही सरकार म्हणून महायुती उभी राहील.
दुसरा असा प्रश्न आहे, राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कोकणासाठी जादा रेल्वे सेवा सोडण्यासंदर्भात देखील निर्णय घेण्यात आलेला आहे.
कोकणासाठी आता गणपती आहे ना, आता गणपतीसाठी तर दरवेळेला आपण
कोकण कोकणामध्ये जाणाऱ्या गणपतीसाठी तो यंदा दरवर्षीपेक्षा जास्त रेल्वे सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
दर आता एस टी बसेस पण आपण जादा सोडलेल्या आहेत, त्याचबरोबर जादा रेल्वे देखील आपण दरवेळेला सोडतो. यावेळेस आणखी त्याच्यामध्ये भर घातलेली आहे, कारण शेवटी चाकरमानी हा गणेशोत्सव कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर होतो आणि म्हणून त्यांना त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून हे सरकार त्याच्याकडे लक्ष देत आहे.
तर एक राजकीय राजकीय प्रश्न आहे.
धन्यवाद. राजकीय आता बाहेर गेल्यावर बोलतो.